राज्य पुरस्कृत एकात्मिक सोयाबीन व इतर तेलबिया पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी बॅटरी संचलित फवारणी अर्ज संदर्भात ऑनलाईन कृषी विभागामार्फत अर्ज मागविण्यात आले होते. ऑनलाईन झालेल्या अर्जापैकी शासनाने लकी ड्रॉ करून यादी जाहीर केली. या यादीमधील लाभार्थी शेतकऱ्यांना मौजे कामेगाव सज्जा अंतर्गत कामेगाव, बोरगाव राजे, राजुरी, समुद्रवाणी, नरसिंहवाडी येथील लाभार्थ्यांना राजुरी येथे कृषी पंपाचे वाटप कृषी विभागाचे बेंबळे मंडळाचे मंडल कृषी अधिकारी बन्ने व कृषी सहाय्यक बालाजी पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लाभार्थी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कृषी विभागाची शासनाची प्रत्येक योजना थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यतत्पर असणारे कृषी सहाय्यक पवार यांच्या कार्याचे कौतुकही शेतकरी वर्गातून करण्यात आले. शंभर टक्के अनुदानावर हे कृषी पंप शेतकऱ्यांना मिळाल्याने शेतकरी लाभार्थी वर्गात आनंदाचे वातावरण होते. धाराशिव, प्रशांत गुंडाळे.